जय कुणबी समाज.
25वा वर्धापन दिन विक्रोळी घाटकोपर शाखा कुणबी शाखा यांचा आणि हे आलेले आहेत सर्वे सर्व आपल्या समितीचे पक्षप्रमुख सन्माननीय श्री अशोकदा वालम यांचं नियुक्ती झालेली आहे. 25वा वर्धापन दिन सोहळा आणि त्यांचा सत्कार चालू आहे. आणि हे घाटकोपर कुणबी विक्रोळी शाखाचे अध्यक्ष सन्माननीय सोनू शिगवणजी सन्माननीय अशोकजी वालम साहेबांचा सत्कार करताना. भव्य असा व्यासपीठावरील मंच भव्य असा कुणबी समाजाने भरलेला.
ते लोकांना दिसावं, संघटित आहोत, कार्यकर्ते जी मेहनत करतात ती लोकांना दिसावं, त्यामागचा उद्देश हाच होता. 25 वर्षाची आमची मेहनत आहे ती कुठेतरी एकदा रस्त्यात दिसली पाहिजे.
घाटकोपर विक्रोळी कुणबी शाखा कुणबी समाज संघ मुंबई
या दृष्टिकोनातून हा आपला एक प्रयोग होता असं समजा.
यांचा 25वा वर्धापन दिन.
हॅलो हॅलो हॅलो,
मान्यवर उपस्थित. सन्माननीय कुणबी अध्यक्ष माधवजी कांबळे, बाजूला सरचिटणीस कुणबी समाज संघ मुंबईचे कृष्णाजी वने आणि इतर मान्यवर
आपण हॅलो, आपण.
कुणबी समाज बांधव बंधू भगिनी. मुंबईमधली एक नंबर शाखा आहे ही घाटकोपर विक्रोळीची. व्यासपीठावरील मान्यवर उपस्थित. कुणबी समाज संघ मुंबई घाटकोपर विक्रोळी शाखा. मान्यवरांचा सन्मान कृष्णाजी वने साहेब, श्री सोनू शिगवण सत्कार करताना. कुणबी युवा अध्यक्ष सन्माननीय श्री माधवजी कांबळे यांचा सत्कार करताना.
खूप चांगलं सहकार्य करून बाई साहेब, कातकर साहेब यांचं चांगलं सहकार्य आहे. म्हणून ही कुणबी शाखा घाटकोपर विक्रोळीची एक नंबर शाखा लागते मुंबईची. चांगले कार्य करतात. महिला वर्ग पण त्यांचा चांगला सहकार्य असतो. सोनू शेगन साहेबांचा सत्कार करताना कृष्णा गोंडे साहेब. एक नंबर असे कुणबी घाटकोपर विक्रोळी शाखाचे अध्यक्ष सोनू शेगन खूप मेहनत करतात. घराघरा जाऊन समाजाचा प्रचार, समाज संघटित कसा व्हावा,
विक्रोळी घाटकोपर पश्चिम विभागीय शाखेचे संस्थापक आत्माराम बाईसाहेब यांचा सत्कार माधव स्वामी साहेब हे करतील.
हे इतर मान्यवर उपस्थित मंचावर. महादेवजी कांबळे साहेब यांचा बाई यांचा सत्कार करताना
बाई साहेब इकडे पण बघा आता. बाई साहेब इकडे पण बघा, इकडे पण बघा, तिकडे पण बघा. संस्थापक आहे. हा, धन्यवाद.
यांच्या मेहनतीमुळेच एवढी मोठी शाखा झालेली आहे. हे नाकारलं जाणार नाही, नाकारू पण शकत नाही कोणी.
संघ प्रतिनिधी कातारे साहेब यांचा सत्कार.
मांडवकर साहेब सत्कार करताना
विक्रोळी घाटकोपर विभाग शाखेचे युवा अध्यक्ष, माजी युवा अध्यक्ष गिरीश तात्या साहेब करतील.
सगळ्या मान्यवरांचा सन्मान होणं हे खूप हिताचं असतं, कारण कष्टाने एवढी मोठी शाखा उभी केली असते. सन्माननीय तरळ साहेब यांचा सत्कार करताना
भांडूप विधानसभा अध्यक्ष बळीराज सेना.
केतन उभे साहेब यांनी लवकरात लवकर मंचावर यावं.
आपले सन्माननीय अतिथी वालम साहेब, सन्माननीय मंच आणि इथे जमलेल्या सर्व समाज बांधवांना माझा जय कुणबी, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. तुम्ही मला एवढं भरभरून साहेब, मला 61,000 मतं पडले या आमदारकीला आणि त्याच्या समाजाचा खूप मोठा मला सहयोग होता, त्याबद्दल खूप खूप आभार आणि धन्यवाद.
सन्माननीय आणि व्यासपीठावरील मान्यवरांचे स्वागत. आज आपल्या शाखेला 25 वर्ष पूर्ण होत आहे. हा 25 वर्षामध्ये आज समस्त बंधू आणि भगिनी इथे उपस्थित आहेत, त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम आभार. आज आपण 25वा वर्धापन साजरा करत असताना नेहमी आपण माईकवर उभं राहिलो की आपण दोन शब्द ऐकतो, ते म्हणजे माईकवर बोलणारा नेता आणि राब राब राबणारा कार्यकर्ता. हे दोन शब्द आपल्या ध्यानीमध्ये असतात. आज नेता या शब्दाचा खरं तर अर्थ मी सांगते. नेता म्हटलं की नेता जो समाजाला पुढे नेणारा असतो तो नेता, आणि त म्हणजे समाजाला तारणारा हा नेता. खरं तर असा नेता आम्हाला खरोखर लाभलेला आहे, ते म्हणजे वालम साहेब. आज इथे खरं तर 9 ते रात्री 12 ह्या दरम्यानमध्ये जी प्रॅक्टिस होत होती ह्या आजच्या दिवसासाठी, आणि तो दिवस आज आलेला आहे. तर सर्वप्रथम मी त्यांच्यासाठी आभार मानते की त्यांनी मला एवढी साथ दिली म्हणून हा कार्यक्रम आपण सक्सेस करू शकलो. दुसरी गोष्ट म्हणजे स्वामी विवेकानंदाचं एक वाक्य आहे, ते म्हणजे स्वामी विवेकानंदांनी एका इंग्रजाला विचारलं होतं की तुम्ही तुमच्या भारतीय महिला हात का नाही मिळवत, म्हणजे सेकंड का नाही करत, तर दोन्ही हात
संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती ज्योती क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी तुम्हा आम्हाला सर्वांना समानतेचा हक्क मिळवून दिला, ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. याबरोबरीने कुणबी समाजोन्नती संघ या मातृसंस्थेचे संस्थापक.
माझी सुद्धा येणारी पिढी राज्यकर्ती शासनकर्ती जमात बनणार आहे. राजमाता जिजाऊ माँसाहेब, त्याचप्रमाणे कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, आम्हाला ज्यांनी विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नती गेली, नीतीविना वित्त गेले आणि वित्त विना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाचं महत्व आम्हाला पटवून देणारी क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आमच्यासाठी शिक्षणाची खरी देवी माता सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि माणसाला माणूस म्हणून जगण्याचा त्यांनी अधिकार दिला ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपल्या या कुणबी समन्वय संघाचे संस्थापक आदरणीय माळवी गुरुजी, आमचे राजकीय नेतृत्व समाजनेते पैजे साहेब आणि दानशूर वाघेशे, या शाखेचे अध्यक्ष आदरणीय शिगवण साहेब, या ठिकाणी बळीराज सेनेचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष संस्थापक आदरणीय वालम साहेब, त्याचप्रमाणे आमच्या कुणबी समन्वय संघाचे सरचिटणीस वणे साहेब, या ठिकाणी महिला शाखाध्यक्षा आपल्या समाजाच्या बाईत मॅडम, त्याचप्रमाणे भालेराव सर आणि बावधणे सर आणि तरळ साहेब आणि सर्व शाखेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समोर बसलेले माझ्या
ज्या परिश्रमातून आपण ह्या संघटनेला घडवली, खरोखर आनंद वाटतो की ह्या संघटनेमध्ये राहून 25 वर्षे अविरतपणे काम करत असताना अनेक गोष्टीचा अनुभव आला असेल. मी 2084ला या मुंबई शहरामध्ये आलो आणि 1990ला मी पहिला शिवसेनेचा गटप्रमुख झालो आणि अशा पद्धतीमध्ये माझ्या राजकीय
स्वराज्य संस्थापक छत्रपतींना मानाचा मुजरा, भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानाचा मुजरा. आणि आजच्या ह्या 25वां वर्ष विक्रोळी शाखेच्या पहिले समोर जे बसलेले आहेत महिलांना मी जास्तीत जास्त तुम्हाला मानाचा माझा मुजरा असतो. काही जणांनी फेटे घातले, काही जण काहीतरी श्रीकृष्ण पण बनलेला दिसतोय, पण फार सुंदर दिसतंय. आणि त्या शाखेचे अध्यक्ष आमचे सोनू शिवगण साहेब यांचंही मी मनापासून कौतुक करतो. तुम्ही दिसताय पण सुंदर आणि शाखा सुद्धा सुंदर 25 वर्षे झाली. आणि आजच्या या सभेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपण ज्यांना बोलवलं ते बळीराज सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोकदादा वालम साहेब, कुणबी समाज संघ 104 वर्षाची जी संघटना आहे त्याचे सरचिटणीस वणे साहेब आणि इथे बसलेले आमच्या सर्व मान्यवरांनाही माझा मानाचा मुजरा. एक शेर येतोय माझ्या आठवणीत, जमलं तर टाळ्या वाजवा, नाही समजलं तरी टाळ्या वाजवा. जीवन का इम्तिहान आसान नहीं होता, बिना संघर्ष कोई महान नहीं होता, जीवन का इम्तिहान आसान नहीं होता, बिना संघर्ष कोई महान नहीं होता, जब तक ना पड़े हथौड़े के मार, जब तक ना पड़े हथौड़े के मार, तब तक पत्थर भी भगवान नहीं होता. आजचा दिवसच तसा आहे. आणि 25 वर्ष मला वाटते वणी साहेब, मुंबईमध्ये 5-6 ज्या शाखा आहेत त्यातली जिवंत शाखा जर कोणती असेल तर विक्रोळी घाटकोपर शाखा ही, आणि त्याचं नेतृत्व तुम्ही करताय.
पकडा ना जरा, पकडा ना साहेबांचं भाषण पकडा जरा, पकडा ना, सांगा ना भाषण.
25 वर्ष झालं, पाठीमागे जेवणाची पण व्यवस्था आहे, त्यामुळे काही घाबरायचं कारण नाही. या ठिकाणी आताच माधव कांबळे बोलून गेले, आताच आमचे
डॉक्टर बावधाने.
डॉक्टर बावधणे जे शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आहे, बरोबर ना सर?
Yes sir. चालू चालू.
मानसी काताळे बळीराज सेना यांचं स्वागत. आपल्या महिला कार्यकर्त्याच्या महिला उसे महिला कार्यकर्ते प्रेमाताई हुसेन यांनी स्टेजवरती यायचं आहे.